नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, व्हिडिओ आपण हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. स्थिती जर बघितली तर मागच्या काही दिवसापासून जे आहे सोयाबीनचे बाजारभाव म्हणावं तसे नाही, त्यातच जर अतिवृष्टीमुळे बरेच नुकसान झालेले आहे. मोठ्या प्रमाणात पिकांचे, शेतपिकांचे नुकसान झालेले आहे. सध्या जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट राहुरी आंबोरीमध्ये बघा, सरासरी 3800 तर जास्तीत जास्त 4100 रुपये मार्केट आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे 4000च्याच दरम्यान मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. 4200च्या दरम्यान एक अर्ध्या वाकलाला बाजारभाव आहे. लासलगाव विंचूरमध्ये बघा, 6500 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी सरासरी 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4111 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जरी बघितलं तरी 4100, 4200च्याच दरम्यान, नगर जिल्ह्यामध्ये 4100, 4300च्या दरम्यान मार्केट आहे. संभाजीनगरमध्ये तितकेच आणि जालनामध्ये सुद्धा तितकेच बाजारभाव आहे. धन्यवाद.